नमस्कार, Coverage dot Com मी आनंद तुमचं स्वागत करतो. एकीकडे बीडमध्ये बीड जिल्हा बिहार झाला आहे असं देखील म्हटलं जात असलं तरी दुसरीकडे बीडची जर बाजू जाणून घ्यायची झाली तर नक्कीच बाहेर कुठेही गेला तर तुम्हाला देवदेव करावा तो तो फक्त बीडमधल्या लोकांनीच हे देखील तुम्हाला ऐकायला भेटेल. तशाच प्रकारे शिरूर तालुक्यातील पिंपळनेर जे गाव आहे या ठिकाणी भगवान बाबांनी जो नारळी सप्ताह सुरू केला होता तो सप्ताह ह्या वर्षी करण्याचं जे भाग्य आहे या पिंपळनेरकरांना लाभलेलं आहे. या ठिकाणी सर्व परिसर पाहू शकता, त्याच ठिकाणी सर्व अन्नदान जे होतं आहे ते या ठिकाणी या सप्त्यासाठी होतं. या ठिकाणी माझ्यासोबत या ठिकाणचे काही ग्रामस्थ देखील आहेत. काय सांगाल या सप्त्याबद्दल, किती एकरमध्ये हा सर्व सप्ताह पार पडतोय?
हा जवळजवळ 30-35 एकरमध्ये सप्ताह पार पडतो आहे आणि यामध्ये सर्व प्रकारचे 7 दिवस जेवणाचा कार्यक्रम आहे, ते बी पंचपक्वान्न जेवण चालू आहे.
हम्म. हम्म. हम्म.
कीर्तन बी प्रख्यात कीर्तनकाराचं कीर्तन आहे.
हम्म. हम्म.
आणि दुसरी गोष्ट, इथं सर्व समाजाचे लोक, सर्व जाती धर्माचे, हे सर्व जाती धर्माचे लोक इथं येऊन अन्नदान करतात, जेवायला येतात, इथं कष्ट करायला येतात, पंक्तीत वाढायला येतात.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे सप्ताह हा याने एकोपं वाढणारं प्रतीक आहे सप्त्याचं.
हम्म.
आणि हा नारळी सप्ताह आहे, भगवान बाबांनी स्थापन केलेला सप्ताह आहे.
हम्म.
हा प्रत्येक गावात म्हणजे जसं अखंड हरिनाम सप्ताह असतो तसं नाही, हा गावात हे नारळ घेतलेले असते, याच्यात 25-25 50-50 वर्षाची म्हणजे नंबर लावलेले असतील आणि त्या प्रकारे हा सप्ताह इथं होत आहे.
हम्म. हम्म. जो मागच्या वर्षी हा सप्ताह झाला होता नारळी सप्ताह, तो कोणत्या गावात झाला होता?
हा घोगस पारगाव, भगवानगडाजवळ घोगस पारगाव आहे, ह्या घोगस पारगावला हा सप्ताह झाला होता.
आता या ठिकाणी सप्ताह कालपासून प्रारंभ झाला. याची दिनचर्या काय? सकाळी किती वाजल्यापासून या ठिकाणी हरिपाठ काकडा ते चालू होते?
सकाळी पहाटे काकडा भजन चालू होतं. त्यानंतर चहाचा म्हणजे काकडा भजन झाल्यानंतर चहा, आंघोळ्या झाल्यानंतर चहा नाश्ता आणि त्यानंतर पुन्हा भजनाचा कार्यक्रम होतो. 3 वाजता हा ज्ञानेश्वरीचं पारायण चालू होतं. पारायणानंतर पुन्हा भजन होतं. भजनानंतर 3 वाजता प्रकाश महाराज साठे या भागवताचार्य यांची कथा चालू आहे. त्याच्यानंतर कीर्तन 9 वाजता चालू होतं, 9 ते 12पर्यंत. जेवणाचा अखंड कार्यक्रम चालू असतो. हा सकाळी 7 वाजल्यापासून ते डायरेक्ट 11-12 वाजेपर्यंत जेवणाचा कार्यक्रम चालू असतो. पंचपक्वान्न जेवणाचं नियोजन चालू आहे इथे.
नक्कीच या ठिकाणी दुसरे देखील ग्रामस्थ आहेत माझ्यासोबत. काय सांगाल या ठिकाणी कथा जी आहे ती कथा देखील लावलेली आहे, या सप्त्याबद्दल काय सांगाल?
ही कथा म्हणजे आत्तापर्यंतही भागवत कथा पिंपळमध्ये व्हायच्या, पण ह्या सप्त्यामध्ये ज्या कथा आहेत, हे कथाचार्य जे आहेत हे म्हणजे आधुनिक पद्धतीचे आहेत आणि विनोदाचार्य पण आहेत. ऐकण्यासाठी पण म्हणजे गावकऱ्यांना, येणाऱ्या सगळ्या समाजांना खूप आनंद होतोय आणि खूप छान सप्त्याचं नियोजन आहे. ना भूतो ना भविष्य, म्हणजे आम्ही खरोखर काहीतरी पुण्य केलं होतं. आम्हाला म्हणजे नारळाचं नियोजन पण नव्हतं पिंपळ गावासाठी, पण अचानक नियोजनही झालं, नारळही भेटलं आणि एकदम जल्लोषात आम्ही आनंदात सप्ताह पार पाडत आहोत.
नक्कीच या ठिकाणी दुसरे देखील गावकरी आहेत. काय सांगाल या सप्त्याबद्दल एखादी आश्चर्यकारक गोष्ट या ठिकाणी इतकं इतकं असं होतं, किती गावातून या ठिकाणी पंक्तीसाठी हे येतंय सर?
पहिलं आश्चर्य असं आहे की हा सप्ताह समस्त ग्रामस्थ आमच्या गावचे त्यावेळेचे सरपंच मिठूदादा जायभाये हे शास्त्रीकडे 2010ला गेले होते की बाबा आम्हाला भगवान बाबाचा नारळी सप्ताह घालायचा आहे. तर त्यावेळेस त्यांच्यासोबत जे लोक होते 10-15च होते, कमी लोकसंख्या असल्यामुळे मोठा निर्णय होता. त्यावेळेस शास्त्रीजी म्हणले की तुम्ही काय करा की संबंध गावकऱ्यांना विचारात घेऊन सगळेजण या, मग त्या ठिकाणी आम्ही तुम्हाला हे नारळ देऊ. त्यावेळेस ते नारळ नाकारलं होतं 2025चं आणि योगायोगाने 2025ला काय प्रकार घडला हा महाराष्ट्राने पाहिलं, हे नारळ पारगावलं होतं आणि अचानक ते आमच्या पिंपळनेर गावाला आलं आणि एका दिवसात तो निर्णय आम्ही घेतला गावकऱ्यांनी आणि दुसऱ्या दिवशी जाऊन नारळच घेऊन आलोत. आणि हा एक 8 दिवसात तयार केलेला आहे. 15 एकरचा मंडप आहे आणि जवळपास 30 एकरपर्यंत सगळं पार्किंग वगैरे असं सगळं एक 8 दिवसात तयारी केली. या ठिकाणी हा एक सगळ्यात मोठा आश्चर्याचा आणि चमत्काराचा विषय आहे.
नक्कीच या ठिकाणी जर बघायला गेलं तर 25 ते 30 एकरमध्ये असा भव्य दिव्य जो नारळी सप्ताह आहे तो पिंपळनेरमध्ये पार पडतो. त्यामध्ये या ठिकाणी सर्वत्र पाहू शकतात मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अन्नदान देखील या पिंपळनेरचा जे नारळी सप्ताह आहे या ठिकाणी केलं जातं आहे. आणि या सप्त्याची जर परंपरा एकंदरीतच बघायची झाली तर जे राष्ट्रीय संत भगवान बाबा होते यांनी हा सप्ताह चालू केलेला आहे.